आणि आता आपण महापुरासंदर्भातली प्रत्येक अपडेट जाणून घेतोय. त्यातली काही दृश्य आपण बघणार आहोत ज्याच्यामुळे आपल्याला महापुराची तीव्रता किंवा त्याच्या भीषण गांभीर्य हे सगळं लक्षात येईल. ही दृश्य आहेत सोलापूरमधली. सोळा तास ही व्यक्ती पुरामध्ये अडकली होती. माढा तालुक्यातल्या केवडगावचे हे आहेत kuber dharme, जे सीना नदीच्या पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते आणि रात्रीच्या वेळी हे रेस्क्यू ऑपरेशन झालंय. माढा तालुक्यातल्या धर्मे यांना सीना नदीच्या पुरातनं वाचवण्यात आलंय. पाण्यात ते झाडावर अडकलेले, तब्बल सोळा तासांनी त्यांना बाहेर काढण्यात आलं. सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेने रेस्क्यू टीम त्यांची जी होती त्यांनी या सगळ्यांना बाहेर काढलं. आणि आता दुसरी दृश्य जी आहेत ती देखील सोलापुरातलीच आहेत. हत्तूर या ठिकाणची ही दृश्य आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या हत्तूर या ठिकाणची ही दृश्य. बोटीतून या व्यक्तींची सुटका करण्यात आलेली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या हत्तूर गावात दोघे जण अडकलेले होते ज्यांना वाचवण्यात आलंय. सांगली जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापन पथकाने बोटीत जाऊन या लोकांची सुटका केली. मागील काही तासांपासून एका पेट्रोल पंपवर दोघं अडकून पडलेले, मात्र त्याचवेळी बचाव पथकाने त्यांची सुखरूप सुटका केली आहे आणि त्याची ही दृश्य आहेत. आपण पुढे जाणार आहोत. आता पुढची दृश्य येतात ती गोदाकाठची, कारण गोदावरी नदीला देखील अत्यंत भीषण असा पूर आलेला बघायला मिळाला आणि त्याची ही दृश्य आपल्या समोर आहेत. पुराची तीव्रता या एरियल व्ह्यूने आपल्याला स्पष्ट प्रमाणे दिसते आहे. मराठवाड्याची जीवनदायिनी आहे गोदावरी, मात्र ती कोपली कारण तुफान पाऊस बरसला, दुथडी भरून वाहू लागली गोदावरी आणि त्याच्यामुळे काय झालं त्याची ही दृश्य आपल्या समोर आहेत. शेती खरं म्हणजे गोदाकाठाने समृद्ध होत असते, पण त्या शेतीमध्ये पाणीच पाणी अशी स्थिती बघायला मिळाली आणि त्याच्यामुळे सगळीकडे अतिशय हाहाकार असा बघायला मिळाला. खरोखरच ही नदी जी आहे ती ज्या पद्धतीने तिला पूर आला आणि त्याच्यामुळे ही सगळी स्थिती बघायला मिळाली. पुढची दृश्य आहेत सीना नदीची, कारण सीना नदीला पूर आला, सीना नदीला पूर आल्यानंतर काय झालं त्याची ही दृश्य. कारण सोलापूरकडे जाणारे रस्ते, रेल्वे मार्ग सगळं काही ठप्प झालं, कारण पूर जो आहे तो प्रचंड प्रमाणात पसरलेला होता. पाऊस आणि सीना नदीला आल्या पुरामुळे रेल्वेचं वेळापत्रक कोलमडून गेलं. सोलापूर मुंबई Vande Bharat express, Hutatma express दोन्ही गाड्या सोलापूर स्टेशनवर रखडल्या. त्यानंतर मोहोळ तालुक्यातल्या मुंडेवाडी इथे मुंबईवरून येणाऱ्या सिद्धेश्वर एक्सप्रेससह तीन रेल्वे या मध्यरात्रीपासून थांबलेल्या आहेत. राष्ट्रीय महामार्ग बंद झालाय सोलापूर कोल्हापूर, सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग बंद झालाय. त्यानंतर मोहोळ तालुक्यातल्या लांबोटी पुलावर पाणी पोहोचलं, सुरक्षेच्या कारणास्तव तोही महामार्ग बंद झालाय. हे सगळं या एका नदीच्या पुरामुळे झालंय. नदीच्या प्रवाहात मोठी वाढ झाली, त्यामुळे हे मार्ग बंद करण्यात आले. रात्री एक वाजल्यापासून वाहतूक बंद आहे. दुसरीकडे सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक देखील बंद आहे. आणि आता जर हे पाणी ओसरलं, कमी झालं तर मात्र ही वाहतूक सुरू होऊ शकते. मात्र सध्याची स्थिती ही आहे की प्रचंड प्रमाणात सगळीकडे पाणी आणि त्यामुळे वाहतूक ठप्प, जनजीवन विस्कळीत.
पुढची दृश्य, ही पुढची दृश्य फार महत्वाची आहेत, नीट बघा तुम्ही. ही दृश्य आहेत ahilyanagar, कारण आपण आतापर्यंत बघत होतो ज्या पद्धतीने हानी झालेली होती, रेस्क्यू करण्यात आलेलं, मात्र या मंडळींनी संकटातून वाट काढलेली आणि एक प्रकारे संदेश दिलाय, आम्ही लढणार, मार्ग काढणार. दृश्य आहेत ahilyanagarमधली. झालं काय होतं की दुधाचे कॅन एकाकडून दुसरीकडे न्यायचे होते, तर यांनी त्याच्यातनं मार्ग असा काढला, दोरी लावली एक आणि त्या दोरीच्या सहाय्याने आपण जर या दृश्यांमध्ये बघत असाल सर्कल केलेले जे आहेत ते दुधाचे कॅन आहेत, त्या कॅनने ही वाहतूक जी आहे ती दुधाच्या कॅनची इकडून तिकडे म्हणजे दोरीच्या सहाय्याने करण्यात आली. ahilyanagar जिल्ह्यातही जोरदार पाऊस बरसलेला होता, मात्र तरी देखील या ठिकाणच्या मंडळींनी मार्ग काढला. अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली होते, पाऊस झालेला रोजचा दिनक्रम चुकत नाही हे या मंडळींनी दाखवून दिलंय आणि दिनक्रमात व्यत्यय येऊ नये, व्यवसायात अडचण येऊ नये म्हणून या मंडळींनी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दोरीच्या सहाय्याने अशा प्रकारे याच्यातनं मार्ग काढला, कॅनची देवाणघेवाण केली. त्यामुळे कितीही पाऊस बरसला, कितीही निसर्गाने या पद्धतीने हाहाकार उडवला तरी आम्ही थांबणार नाही, आम्ही झुंज देणार, लढणार, असाच एक प्रकारचा संदेश या मंडळींनी दिलेला आहे. आणि याच ठिकाणी इकडे एक छोटासा ब्रेक, मात्र या महापुरातले.